नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला विठ्ठलाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. कधी नेशील मज माहेरा विठ्ठला तुझिया पंढरपुरा. पंढरीनाथ महाराज की जय. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. चंद्रभागेसी जाईन, चंद्रभागेसी जाईन, लिंग वाळूचे पूजिन, लिंग वाळूचे पूजिन, मग जाईन महाद्वारा, मग जाईन महाद्वारा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी पाहिन तुझे पाय, कधी पाहिन तुझे पाय, आलिंगीन रुक्मिणी माय, आलिंगीन रुक्मिणी माय. शिरी वाहिन तुळशी तुरा, शिरी वाहिन तुळशी तुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. विठ्ठलाच्या भेटीसाठी प्रेम दिधले जगजेठी, विठ्ठलाच्या भेटीसाठी प्रेम दिधले जगजेठी. तुझ वाहिन तुळशी हारा, गळा घालून तुळशी हारा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा. विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. तुका म्हणे जग जेठी, तुका म्हणे जग जेठी, ठाव द्यावा चरणापाशी, ठाव द्यावा चरणापाशी. तुझ वंदिन रुक्मिणी वरा, तुझ वंदिन रुक्मिणी वरा. विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. कधी नेशील मज माहेरा, कधी नेशील मज माहेरा. विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा, विठ्ठला तुझिया पंढरपुरा. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हे अतिशय सुंदर भजन आहे आणि ठेका तर अतिशय सुंदर आहे, चालही सुंदर आहे, तुम्हाला माहीत आहे. तर सगळ्यांनी मिळून म्हटलं की खूप छान वाटतं. मैत्रिणीनो, या भजनाचे मी लिहून लिरिक्स सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, तुम्ही ते लिहून घ्या. या भजनाबरोबर दोन तीनदा म्हणून बघा आणि तुम्हाला जर आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.